नरखेडमधल्या भिष्णूर गावच्या कांचनताई आपल्या आयुष्याचं ध्येय शोधण्यात व्यस्त होत्या.
मला काहीतरी करायचं होतं, फक्त गृहिणी बनून नाही राहायचं होतं. मग मी शिवण क्लास केलं, छोटंसं बुटीक खोललं मी, ते चांगलं चाललं. त्यानंतर मी केकचे क्लास केले, तो पण चालला माझा क्लास. पण मी समाधानी नव्हते, म्हणजे मला असं वाटलं की नाही, हे आपलं ध्येय नाही आहे.
होता होता एक दिवस मग अखेर कांचनताईंना आपलं ध्येय सापडलं ते शेतीत.
मी शेतात यायला लागले, स्वतः कधी हे गोबीची लागवड आहे काही असं करायची, तेव्हा म्हणजे माझा दिवस खूप छान जात होता. मी म्हटलं नाही, इथेच कुठेतरी आपलं ध्येय आहे.
शेतीची ओढ लागली आणि अशातच एक दिवस कांचनताईंच्या आयुष्याला एक वेगळं वळण देणारी घटना घडली. केंद्र सरकारच्या ड्रोन दिदी या महिलांना ड्रोन चालवायला शिकवणाऱ्या ट्रेनिंगसाठी nagpur जिल्ह्यातून कांचनताईंची निवड झाली.
तर मी टीव्हीवर बातमी ऐकल्या होत्या अशा namo drone didीच्या की सरकारने योजना चालू केली आहे बचत गटासाठी, पण मला कधी असं वाटलं नाही की ही योजना माझ्यापर्यंत येईल.
मग काय, कांचनताई या ट्रेनिंगसाठी थेट जाऊन पोहोचल्या ग्वालियरला.
पूर्ण आम्हाला जुने कॉलेजचे दिवस तिथे अनुभवायला मिळाले आणि 10 जिल्ह्यातल्या 10 बाया आम्ही अशा म्हणजे खूप मैत्रिणीसारख्या झालो तिथे 10 दिवसात. जेव्हा मी पहिल्यांदा RC हातात घेतली आणि ते प्रोसिजर करायला लागली, जेव्हा ड्रोन उडायला लागलं, तेव्हा म्हणजे मला खूप वेगळा काहीतरी म्हणजे असं वाटलं की नाही, मी करू शकते.
ट्रेनिंग पूर्ण झालं आणि कांचनताई बनल्या ड्रोन पायलट.
ड्रोन पायलट म्हणजे पायलटची पदवी आमच्या मागे लागली, हे एक म्हणजे खूप काहीतरी वेगळा अनुभव होता आमच्यासाठी की आपण एक पायलट आहे.
ट्रेनिंगनंतर कांचनताईंना स्वतःचे ड्रोनसुद्धा मिळाले. कांचनताई गावातीलच फार्मर कपच्या स्वराज्य शेतकरी गटाच्या सदस्य आहेत. त्यांच्या गटाला तर याचा खूपच आनंद झाला.
जेव्हा माहीत झालं कांचन काकूला ड्रोन भेटलं, तेव्हा तर आमचा खुशीचा आनंदच खूप पार झाला.
स्वराज्य शेतकरी गटाने गटशेतीत उतरून यंदा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला होता.
आमच्या भिष्णूर गावामध्ये रासायनिकचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो, जास्त म्हणजे 100%च म्हटलं तरी काही हरकत नाही. पण आम्ही जे 12 लोक आहे यांनी म्हणजे आम्ही नियोजनच असं केलं आहे की आपण निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क हेच वापरायचं, याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच वापरायचं नाही.
कांचनताईंनी सुद्धा या निर्णयाला दुजोरा देत ड्रोनचा वापर रासायनिक कीटकनाशकांच्या फवारणीसाठी न करता फक्त नैसर्गिक कीटकनाशकांसाठी करायचं ठरवलं.
जेव्हा मी ड्रोननी पहिल्यांदा फवारणी केली तेव्हा मी त्यात दशपर्णी अर्का टाकून ती फवारणी केली, कारण मला आता रासायनिक शेती नाही करायची, मला आता ती सेंद्रिय शेती करायची आहे आणि त्याचं महत्त्व लोकांना पटवून द्यायचं आहे.
दशपर्णी आणि निमार्कच्या वापरातून शेती नैसर्गिक झाली आणि ड्रोनच्या वापरातून ती सोपी आणि Smart झाली.
जे 3-4 दिवस आम्हाला सगळ्यांच्या शेतीमध्ये 12 एकरमध्ये समजा म्हणजे फवारा मारा लागला असता, तो फवारा आमचा एक दिवस सोडा 2 घंट्यात पूर्ण 12 एकर आमचा फवारून झाला त्या ड्रोननी.
निसर्ग आणि तंत्रज्ञानाचे पंख लेवून भिष्णूर गावची शेती प्रगतीच्या उंच आकाशी झेप घेते आहे.